शहरात निघाला.
बघा, आज आमच्या माता माऊल्यांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये सर्व संघटना, पक्ष, मंडळ सगळ्यांनी हा मोर्चा काढला. हा मोर्चा काढला होता कशा संदर्भात, तर दिल्लीपासून आज निगडीपर्यंत ज्या महिलांवरती अन्याय अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत, त्या सगळ्या गोष्टी घडत आहेत, त्यांना न्याय कोण देणार, कधी देणार आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यावरती सरकारकडे काय उपाययोजना आहे की नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, अन्याय आता एखादी माता माऊलींची डेथ झाल्यानंतर मोर्चा काढून अन्याय अत्याचाराविरुद्ध आम्हाला न्याय मागण्यात ह्यासाठी या सगळ्या महिला इथं उतरल्या होत्या. पण या शहरात एक बारीक निरीक्षण जर केलं ना आपण, तर या बलात्काराला समर्थन करणारी BJP घरात बसली, कुणी सुद्धा नव्हतं त्या विंगचे, तिथं कुणी सुद्धा नव्हतं. आज तुम्ही बघितलं असेल तळागाळातल्या सगळ्या महिला इथं आल्या आहेत. का बरं BJPला काय फक्त त्यांच्याच महिलांवरती अन्याय अत्याचार झाल्यावरती रोडवर येणार आहे? तुम्ही बघितलं असेल 15 दिवसापूर्वी इथं एक मोर्चा निघाला होता, मोठा मोर्चा होता. मोर्चा कशासाठी होता तर बांगलादेशमध्ये झालेल्या हिंदूंवरती अन्याय अत्याचार. बघा, हिंदूंवरती अन्याय अत्याचार या देशात नाही, जगाच्या पाठीवर कुठेही होऊ द्या, आम्ही भारतीय म्हणून खंबीरच असू, त्याच्यात काही दुमतच नाही आहे. पण हे आमच्या माता माऊल्यांवरती भारतामध्ये दिवसा ढवळ्या बलात्कार होत आहेत, दिवसा ढवळ्यावर त्यांच्यावरती डोमेस्टिक व्हायलन्स होत आहेत, त्याच्यावरती कोण बोलणार आहे? हे सरकार सत्तेत आहे, हे बोलतंय की नाही त्याच्यावरती? काही सरकार मूग गिळून बसलंय. तर असं म्हणजे काल परवाचा डाऊट आणि सगळ्या सोशल मीडियावरती हेच वातावरण फिरतंय की बघा, महाराजांचा पुतळा पाडला की पडला. कारण बदलापूरचं जे प्रकरण होतं ते चिघळत चाललं होतं खूप, आणि ते चिघळत जात असताना त्या प्रकरणाला कुठेतरी दाबण्यासाठीच हा प्रकार घडवला गेला असावा असा शक्यता आहे, अशी शंका आहे. मी म्हणजे फिक्स नाही सांगू शकत, पण होऊ शकतं ना. कारण काय माहिती आहे का, महिलांचं ऑडिट व्हायला पाहिजे त्याचं. कारण महाराजांचा पुतळा आमची आस्था आहे, ती आमचा सन्मान आहे. आम्ही त्यांच्या दिलेल्या दिशेने आम्ही पुढे जातोय, जीवन जगतोय, सगळ्या गोष्टी. पण महाराजांच्या काळात जर बलात्कार झाला ना, तर रांझाच्या पाटलाचे हातपाय छाटून टाकले होते महाराजांनी. आणि आज आमच्या माता महिलांवर बलात्कार होतात, दिवसाढवळ्या अन्याय अत्याचार, त्याचं काय करतंय सरकार? तर काहीच करत नाही आहे. तर सरकारचा मी तीव्र तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो आणि इथं थांबतो.
मला पण डाऊट आला, ते महाराजांचा पुतळा पाडलाच असावा. बदलापूरवर बोला.
नाही, झाले सगळं ते.
एक बाईट.
ठीक आहे, एक बाईट.